जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समिती देहू आणि नगर जिल्हा यांचं आमंत्रण आहे. काय आमंत्रण आहे? तुकाराम महाराजाला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि हा तुकाराम महाराजाचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव आपल्या नगर जिल्ह्याने साजरा करावा असं देहू संस्थांनी आपल्याला मानाचं श्रीफळ दिलेलं आहे. आणि मग या निमित्ताने आता एक दोन चार दिवसाने सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल या दरम्यान आपल्या नगर जिल्ह्यात आपल्या पारनेर विधानसभा मतदारसंघात अकोळनेर नावाचं गाव आहे, जिथं संत कवी दास गणू महाराज जन्मले. दास गणू महाराज सामान्य नाहीत, त्यांनी चरित्र लिहिलं म्हणून समाजाला साईबाबा माहिती झाले, नाही तर माहिती नव्हते. त्यांनी चरित्र लिहिलं म्हणून संत गजानन महाराज समाजाला माहिती झाले. त्यांनी चरित्र लिहिलं म्हणून समाजाला अक्कलकोटचे स्वामी माहिती झाले. असे श्री संत दास गणू महाराज यांचं जन्मभूमी आहे अकोळनेर. आणि त्या जन्मभूमीमध्ये सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल महामहोत्सव आहे. महामहोत्सव पाच हजार वाचक आहेत. एका अभंगाला एक वाचक, एका अभंगाला एक वाचक, पाच हजार वाचक. रोज एक हजार टाळकरी आहेत महाराज. या बाजूने पाचशे, या बाजूने पाचशे, नुसता घोष वा. रोज पंचवीस पखवाज कीर्तनाला. आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी तीस ते चाळीस हजार लोकांचं नियोजन आहे आणि काल्याच्या दिवशी दोन लाख लोकांना पुरणपोळी महाराज. काय नियोजन काय असेल पहा महाराज. वा. चार ते सहा काकडा आहे, सहा ते सात तुकोबराची स्तुती आहे, सात वाजता संगीत गाथा पारायण सुरू होईल. एका अभंगाला एक चाल. आमच्याकडं व्यासपीठ चालक लय चांगले, अशा चालीचा नुसता पाऊसच आहे महाराज. वा. एकदा सातला गाथा पारायण सुरू झालं, सात ते बारा गाथा पारायण, मध्ये दोन सुट्ट्या. बाराला गाथा पारायण सुटलं का नगर जिल्ह्यातून पन्नास गावांच्या भाकरी येणार तिथं, दोन लाख भाकरी येणार सकाळी. गरम खा भातन धुवा त्यात हात नाही नाही, गरम स्वयंपाक आहे सगळ्यांना. वा. बारा वाजता जेवण, बारा ते तीन भोजन आणि विश्रांती, तीन ते पाच जगद्गुरु तुकोबरायचं चरित्र आपल्याला ऐकायला भेटणार. कोण तुकोबाराय, काय त्यांच्या पूर्वजांचा इतिहास, तुकोबाराय हे विष्णूचे अवतार कसे, तुकोबरायला तर नामदेव महाराजाचाही अवतार सांगितलंय, शिवछत्रपती त्यांच्या कीर्तनात येत होते. बर, वेदाचा अर्थ त्यांनी सार्थ कसा केला, ब्राह्मण टाळ घेऊन उभे राहिले, काय पुरुषार्थी असतील, हे सगळं ऐकायचं असेल तर तीन ते पाच अकोळण्या. बर, पाच ते सहा हरिपाठे आणि सहा ते आठ महाराष्ट्रातली अभ्यासकांची kirtan आहे. आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर, आदरणीय गुरुवर्य बंडातात्या कराडकर, आदरणीय जयवंत महाराज बोधले, देहूकर फडाचे मालक आदरणीय कान्होबा महाराज देहूकर, कूट अभंग मर्मज्ञ महादेव महाराज राऊत, अशी गोड kirtan श्रीनिवास महाराज घोगे. आणि या कार्यक्रमाला सदिच्छा भेट आणि कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर, शांती ब्रह्म भास्करगिरी महाराज, आदरणीय पुंडलिक शास्त्री जंगले महाराज, आदरणीय आदिनाथ शास्त्री तारकेश्वरगड संस्थान, माणिक शास्त्रीजी महाराज मुखेकर, गुरुवर्य डॉक्टर बाबा, ही सगळी मंडळी या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष. असा कार्यक्रम या उत्सवाला रोज दोन संतांचे वंशज भेट द्यायला येणार आहे. रोज सावता महाराज संस्थान, नाथ महाराज संस्थान, निळोबाराय संस्थान, महिपती महाराज संस्थान, नामदेव महाराज संस्थान, ज्ञानोबाराय संस्थान, सोपानदेव संस्थान, निवृत्तीनाथ महाराज संस्थान, विठ्ठल रुक्मिणी संस्थान, नुसती दिवाळीची पाहण्यासाठी महाराज. वा, असे सगळे वजनदार माणसं येणार संध्याकाळी सहा ते आठ कीर्तनाला आणि आपल्याला दर्शन द्यायला. वा, आठ वाजता kirtan संपलं का परत पन्नास गावांच्या भाकरी येणार, दोन लाख भाकरी. आणि मग संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवलाय. आण्याची आमटी एक दिवस, एक दिवस आगडगावची आमटी, एक दिवस मावळात मावळातली आंबल्याची आमटी, एक दिवस शिपी आमटी कर्जची, एक दिवस शेवगावची शिंगोरी आमटी, एक दिवस पंढरपूरची बाजार आमटी. वा, असा प्रत्येक दिवशी आमटी महोत्सव आहे. लोक वासा वासानेच गोळा झाले पाहिजे महाराज. वा, असं नियोजन आहे. बर ऐका मंडळी, या उत्सवाला जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका भंडारा डोंगरावरून आपल्या नगर जिल्ह्यात तीनशे पंच्याहत्तर वर्षात हेलिकॉप्टरने पहिल्यांदा येणार आहेत महाराज. वा, तुकोबाराय आठ दिवस थांबणारे, देह संस्थान थांबणारे, भंडारा डोंगर समिती थांबणारे आणि गोड उत्सव पार पडणार आहे. मंडप एक्केचाळीस लाख रुपयाचा आहे. किती नियोजन कसं असेल पाण्याचं, वजनदार नियोजन आहे. त्याला जर्मन हँगर मंडप म्हणतात. आतापर्यंत आम्ही जेवढे उत्सव केले त्यातल्या सगळ्यात एक नंबरचा मंडप इथे आहे महाराज. त्या गावचाच मंडप आहे मेत्रे मंडप, त्याच गावचा आहे, अकोळनेरचा असा मंडप आहे महाराज. नियोजन पाहण्यासारखं आहे महाराज. सगळ्याला विनंती, हा उत्सव चुकू नका. मुक्कामाची सोय, महिलांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, पुरुषांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, दोन टाइम जेवण, दोन टाइम चहा, एक टाइम नाश्ता. वा, फक्त बिड्या काढ्याची सोय नाही हा, बर आपण धूम्रपान नाही केलं पाहिजे. सगळ्यांची सोय आहे, अतिशय सुंदर. पुरुषांची स्वतंत्र सोय, महिलांची स्वतंत्र सोय. महिलांना स्वच्छतागृह शंभर दोनशे, पुरुषांना शंभर दोनशे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज कृषी प्रदर्शन नगर जिल्ह्यात पहिल्यांदा भरू राहिले महाराज. तिथं तुकाराम महाराजांच्या नावाने कृषी प्रदर्शन आहे. बरे देवा कुणबी केलो नाहीतरी दम्य असतो मेलो. सर्व महाराष्ट्राला माझी विनंती हात जोडून की आपण पंधरा एप्रिलला मुक्कामी नगरजवळ पंधरा किलोमीटर अंतरावर अकोळनेर नावाचं तीर्थक्षेत्र आहे, मग तिथं सगळ्या महाराष्ट्राला विनंती की तुम्ही मुक्कामी या, सगळी सोय. पंधरा एप्रिलला तुकोबारायच्या पादुका हेलिकॉप्टरने दुपारी तीन वाजता येणार आहेत. मग मिरवणूक ठेवलेली तुकाराम महाराजाची तीनशे पंच्याहत्तर आहे आणि तीनशे पंच्याहत्तर वर्षांनी पहिल्यांदा नगरला येऊ राहिले. मग बरोबर तीनशे पंच्याहत्तर वारकरी पुढे चालणार पताका घेऊन, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर महिला कलश घेऊन, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर महिला तुळस घेऊन, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर पखवाजे पखवाज घेऊन, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर विनेकरी विने घेऊन, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर चोपदार दंड घेऊन यांना नेऊ बरं का. त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर टाळकरी, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार फेटे बांधून, त्याच्या पाठीमागे तीनशे पंच्याहत्तर नगर जिल्ह्यातली तुकाराम नावाची माणसं शोधलीत आम्ही महाराज. वा, ज्याचं नाव तुकाराम त्याला तिथं बोलवलंय, त्यांना पगडी आणली आम्ही ती वरून तुकाराम महाराजाची तीनशे पंच्याहत्तर पगड्या, त्यालाच आम्हाला दोन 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 अडीच लाख रुपये लागले. पण त्यांना पगड्या आणल्या प्रत्येकाला घालायला. ते त्या दिवशी असे सगळं डोलतच चालले पाहिजे बघा. कोणी म्हणाल माझं नाव तुकाराम आहे पण माझ्या गळ्यात माळ नाही, तिथं ये, तरी मिरवणूक केली का? एवढी मिरवणूक झाल्यावर तुलाच लाज वाटेल, माझ्या नावाचा एवढा उत्सव चाललाय, मी माळ घालून जाणार महाराज. वा. आणि म्हणून सर्वाला महाराष्ट्राला विनंती की आपण या उत्सवाला या. पंधरा तारखेला ही मिरवणूक तीन ते पाच आहे. नगर जिल्ह्यात या इतिहासात पहिल्यांदा ही मिरवणूक निघू राहिली. सगळ्याला विनंती, पंधरा तारखेला आपण अकोळनेरला या मिरवणुकीला या, मुक्कामी या, अशी सगळ्याला विनंती. चिंतन सेवा संपली. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल.